मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक दोन आणि तीन मधील कॉन्ट्रॅक्टरच्या निकृष्ट कामावर शिवसेनेचा हल्लाबोल, शहर प्रमुख सुरेश बापू भोसले यांचा आरोप. मिरज शहरातील वॉर्ड क्रमांक दोन आणि तीन मधील पंढरपूर रस्ता महानगरपालिका हद्दीत कॉन्ट्रॅक्टर यांनी केलेल्या कामाच्या निकृष्ट दर्जावर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने जोरदार टीका केली. या कामामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत असल्याचा आरोप शहर प्रमुख सुरेश बापू भोसले यांनी केला. शहर प्रमुख भोसले यांनी सांगितले की संबंधित रस्त्याचे काम पूर्णतः निकृष्ट असून मानांकानुसार गुणवत्तापूर्ण काम करण्याऐवजी ठेकेदाराने ढाप मारल्यासारखे काम केले आहे. यामुळे काही ठिकाणी रस्ता पुन्हा उखडू लागला असून नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शिवसेनेची भूमिका स्पष्ट करताना त्यांनी सांगितले की नागरिकांच्या पैशाचा अपव्यय सहन केला जाणार नाही आणि या कामाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख सुरेश भोसले यांच्यासोबत उपशहर प्रमुख उमेश आयरेकर, विभाग प्रमुख मंतेश भोसले, समर्थ भोसले तसेच इतर शिवसैनिक उपस्थित होते. हे सर्व आंदोलन जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. शिवसेनेने यापुढेही अशा निकृष्ट दर्जाच्या कामांवर तीव्र भूमिका घेण्याचा इशारा दिला आहे.
ते जो कॉन्ट्रॅक्टर आहेत ते माल चालू करायला लागल्यात, माल पूर्ण कच्चा वापरायला लागल्यात आणि महापालिकेकडनं लाखो करोडो रुपयाचं ह्यांनी बिल काढणार आणि लोकांची फसवणूक करायचं, हजारो रुपयाचं काम करायचं आणि लाखोचं बिल घ्यायचं, अशी परिस्थिती ह्या कामाची चालू आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांना सांगितलं, इशारा दिलाय, जर काम चालू झालं तर उद्या जेसीबीनं काम हे उकरून परत बंद पाडल्याशिवाय राहणार नाही, असा त्यांना इशारा दिलाय. हे क्वालिटी बघा, ह्या मालाची क्वालिटी बघा ह्यांची कशी आहे आणि तुम्हीच आता ह्याच्यावर नागरिकांनी जरा विचार केला तर बरं होईल असं मला या ठिकाणी वाटतं.